थंबनेल बघून आला असाल तर हो, खरंच करंजी बनवणं अगदी सोपं झालेलं आहे. अगदी नवीन शिकणाऱ्या मुलीही पहिल्याच वेळेस अगदी छान करंजी बनवतील. कणिक मळण्याची गरज नाही. एकदम सोप्या पद्धतीने सुरुवातीपासून शेवटपर्यंत करंजी कशी बनवायची, सारण कसं घ्यायचं, सगळं सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार, मी स्वाती, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण तिळाची करंजी बनवतोय. एकदम सोपी पद्धत आहे आणि अगदी ओठानं खाता येईल अशी ही करंजी बनते. तर इथे तीन वाटी मी रवा घेतलेला आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि चार चमचे साजूक तूप. तूप गरम केलेलं नाही आहे, असंच घातलेलं. करंजी मैद्याची पण बनवली जाते आणि रव्याची पण बनवली जाते, पण रव्याची बनवलेली करंजी खूप छान लागते, त्यामुळे रवाच वापरायचा. आणि रवा घेते वेळेस बारीक रवा घ्यायचा आणि तो पण एक वेळेस मिक्सरला फिरवून घ्यायचा, म्हणजे आपली करंजी छान होते. तर आता हे आपण जे साजूक तूप टाकलेलं होतं त्या रव्याला पूर्ण लागेल असं मी मिक्स करून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलं आणि ते झालं की थोडं थोडं पाणी करून हे आपण उंडा मळून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला जास्त याला मळायची गरज नाही आहे, खरी पद्धत आपली इथे चालू होते. करंजी जर तुम्हाला खुसखुशीत मऊ आणि ओठाने खाण्यासारखी जर पाहिजे असेल तर हे जे आपण पीठ मळलेलं आहे याला खूप वेळ मळावं लागतं आणि ते चांगलं मळलं तरच करंजी होते. इथेच आता आपलं सिक्रेट दडलेलं आहे. हा रवा मळते वेळेस आपण खूप हलक्या हाताने मळलेला होता, याला काही आपण जास्त मेहनत केलेली नव्हती. तर आता बघा, हा रवा एकदम असा चांगला मळला जावा आणि आपली करंजी चांगली व्हावी यासाठी तर इथे बघा मी मिक्सरचं भांडं घेतले आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण उंडा मळलेला आहे त्यातले छोटे छोटे गोळे करून त्या भांड्यामध्ये टाकायचे आणि थोडेच टाकायचे, जास्तही टाकायचे नाही. तर बघा हे टाकायचे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर हे इतकं छान कणिक या मिक्सरमध्ये मळली जाते, आपल्याला काहीही करण्याची गरज नाही. तुम्ही पाहू शकता बघा हे कसं असं मस्त मी आपण उंडे टाकलेले मोकळं मोकळं झालेलं आहे आणि असं मस्त हे पीठ झालेलं आहे. या पद्धतीनं करंजीचं पीठ तयार केलं ना करंजी एकदम छान होते. तर तुम्ही पाहू शकता बघा हे कसं असं पूर्ण असं मोकळं मोकळं झालेलं आहे. नवीन शिकणाऱ्या मुलींसाठी हा खास आजचा व्हिडिओ, कारण की नवीन आपण करंजी बनवायला घेतली तर आपल्याला जमत नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही करा. तर आता हे परत एक जीव करून घ्यायचं आणि आता बघा हे मस्त झालेलं आहे. तर एका छोट्या भांड्यामध्ये मी हे गोळा काढून घेतला, त्यावर थोडासा ओला कपडा ठेवला आणि त्याच्यावरती प्लेट ठेवली. तर आता हे दोन तासासाठी आपल्याला झाकून ठेवायचे, म्हणजे ते पीठ छान मुरतं. तोपर्यंत आपण इकडे तीळ भाजून घेणार आहोत. इकडे मी गॅस लावला आणि गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर आता आपण तीन वाटी रवा घेतलेला आहे, तर तीन वाटी मी इथे तीळ घेतलेले आहेत. म्हणजे आपण प्रमाण व्यवस्थित घेतलं तर जे आपण मधलं सारण बनवतो ते कमी होत नाही, जास्तही होत नाही, एकदम परफेक्ट होतं. त्यामुळे तीन वाटी रव्याला मी तीन वाटी तीळ घेतले. तिळाचा आवाज तडतड येतोय, म्हणजे आपले तीळ भाजायला लागलेले आहेत. तीळ भाजायला वेळ लागत नाही, तीळ लवकर भाजले जातात. गॅसची मीडियम स्पीड करून तिथेच उभा राहून हे तीळ भाजून घ्यायचे आणि तीळ भाजते वेळेस सारखे हलवावे लागतात, नाहीतर मग करपले जातात आणि तीळ करपले की आपली करंजी कडू लागते. त्यामुळे तीळ भाजते वेळेस काळजीपूर्वक तीळ भाजून घ्यायचे. बघा तिळाचा कलर बदललेला आहे आणि आपले तीळ पण भाजले गेलेत. तीळ भाजले की तिळाचा खमंग पण वास येतो, त्यामुळे आपल्याला लगेच लक्षात येतं की आपले तीळ भाजले गेलेत. तर इथे मी एका मोठ्या ताटामध्ये हे तीळ काढून घेतलेत, म्हणजे लवकर थंड होतील. तीळ थंड करून घेतलेले आहेत आणि आपले तीळ पण बघा मस्त असे भाजले गेलेत आणि तीळ पूर्ण असे एकदम थंड झाले पाहिजे, तेव्हाच आता नंतर आपल्याला याच्यामध्ये सामान मिक्स करायचे. इथे सात आठ विलायची घेतली, तिथे विलायची टाकली. आपण तीन वाटी तीळ घेतले होते, तर तीन वाटीसाठी मी तीन पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे, म्हणजे एका वाटीला पाऊण वाटी गूळ. जर तुम्ही जास्त गोड खात असाल तर तुम्ही एका वाटीला एक वाटी घेऊ शकता, पण एका वाटीला पाऊण वाटी गूळ हा एकदम व्यवस्थित पडतो आणि करंजी छान लागते. त्यामुळे एका वाटीला पाऊण वाटी गूळ घ्या. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एक वाटी घेऊ शकता. सगळ्यांना समजायला सोपं जावं यासाठी मी वाटीचं प्रमाण सांगते. जर तुम्ही एक किलो तीळ घेतले असतील तर पाऊण किलो गूळ घ्या, व्यवस्थित पडतो. गूळ तिळामध्ये घालण्याच्या अगोदर तीळ थंड असायला हवे, नाहीतर गूळ तिळामध्ये टाकला की गूळ वितळला जाईल, त्यामुळे तीळ पूर्णपणे थंड असायला हवे. तर आता हे थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. हे लवकर बारीक होतं आणि जर तुम्हाला नाही जमलं तर अगोदर तीळ बारीक करून घ्या आणि परत गूळ मिक्स करा, पण हे दोन्ही मिक्स करून सोबत काढलं तरी काही हरकत नाही, हे चांगलं बारीक होतं. मिक्सरला फिरवल्यामुळे ह्याच्या थोड्याशा गुठळ्या होतात, म्हणजे गूळ आणि त्या तिळाच्या, तर त्या थोड्याशा त्या उलटण्यानेच फोडून घ्यायच्या, मोकळ्या मोकळ्या करायच्या. तर आपलं तिळाचं सारण तयार झालेलं आहे, ते बाजूला ठेवून दिलं. आपण जो रवा मळलेला होता त्याला दोन तास झालेले आहेत आणि या रव्याला हात लावलाच तर याला खूप मऊपणा आलेला आहे आणि मस्त असं हे पीठ झालेलं आहे. याला परत एकदा मी एकजीव करून घेतलं, मळून घेतलं. तर आता इथे त्यातला छोटासा एक गोळा काढून घ्यायचा, कारण की इथे आपल्याला लाट्या पडायच्यात. तर आमच्याकडे त्याला लाट्या बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंटमध्ये सांगा. तर ह्याला हातावर थोडं अगोदर मळून घ्यायचं आणि पोळपाट घ्यायचा आणि पोळपाटावर हे अशा पद्धतीने याला मळून घ्यायचं, म्हणजे एक समान आपल्याला लाट्या पाडता येतील आणि करंजीचा आकार पण एक समान येईल त्यासाठी. तर इथे मी हे पोळपाटावर लटून लाटून घेतलेलं आहे, मळून घेतलेलं आहे आणि बतई घेतली आणि बतईच्या साह्याने मी एक समान याच्या लाट्या बोलतात. तर ही ही जी पडलेली आहे त्याला लाटी बोलली जाते. तर हे मी पूर्ण काढून घेतलं. तर हे बघा, हे अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे आणि आता याला थोडासा तेलाचा हात लावायचा आहे, म्हणजे ते एक एकमेकाला चिटकू नये यासाठी. आणि आपण जे उंडा मळलेला आहे त्याच टोपल्यामध्ये मी ते ठेवलं आणि परत जो आपण ओला रुमाल करून ठेवलेला होता त्यावरती ते झाकला. तर ते ओला रुमाल ठेवण्याचं कारण, जर आपण असंच हवेला ठेवलं तर ते पीठ रवा जो मळलेला आहे तो कोरडा होतो आणि व्यवस्थित लाटलाही जात नाही आणि करंजी आपण तेलात सोडली की मग ती तेलात विरघळते, त्यासाठी फुटली जाते त्यामुळे. तर आता इथे मी एक लाटी घेतलेली आहे आणि आता ही आपण लाटून घेऊयात. पोळपाटला बेलण्याला अगोदर थोडंसं तेल लावलं, जास्तही लावायचं नाही, थोडंसं लावायचं आणि ही आपण लाटी लाटून घ्यायची. तर ही अशा पद्धतीने.
सगळीकडून समान आकारामध्ये जाडसर कुठे ठेवायची नाही आणि लाटी लाटून घ्यायची. तर आता इथे करंजी मी या साच्यामध्ये बनवते. जर तुम्हाला हाताने मुरड भरता येत असेल तर तुम्ही तशी बनवू शकता, पण साच्याने बनवलं की घरात लहान मुलं असतील तर मदतीला येतात आणि आपलं लवकर काम होतं. त्यामुळे तर इथे बघा ही साचा घेतला आणि साच्यावर ती करंजी ठेवली. एकदम सोपी पद्धत आहे आणि या पण करंज्या खूप दिसायलाही छान दिसतात आणि छान लागतात. लाटी साच्यावर ठेवून घेतली, त्यात सारण भरल्यानंतर पाणी घ्यायचं, पाणी घेऊन त्या कडेनं सगळीकडे लावून घ्यायचं, म्हणजे आपली तेलात करंजी टाकली की मोकळी होणार नाही, फुटणार नाही त्यासाठी. तर राहिलेलं जे एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं आणि आपण ज्या टोपल्यात उंडा ठेवला त्यात ठेवायचं, परत आपल्याला ती लाटायची आहे. तर बघा इथे किती मस्त अशी करंजी झालेली आहे. तर ही करंजी मी साच्यातून काढून घेतली आणि आता ही करंजी झाल्यानंतर इकडे दुसरा एक स्वच्छ कपडा अंथरून घ्यायचा आणि त्यावर या बनवलेल्या करंज्या ठेवायच्या. तर हे असं करण्याचं कारण म्हणजे आपल्या बनवलेल्या करंज्या सुकत नाहीत आणि कोरड्या होत नाहीत, तेलात टाकल्यानंतर विरघळत नाहीत त्यासाठी. तर आता परत तुम्हाला एकदा मी दाखवते. त्या पोळभाच्यातली आपण एक छोटी लाटी घेतली आणि ती गोलाकार आकारात लाटून घ्यायची, सगळीकडे समान लाटली जाईल अशी लाटून घ्यायची. आणि मी साचा घेतला आणि साच्यावरती ती लाटी ठेवली. साच्यामध्ये ते जे आपण जे तिळाचं सारण घेतलं ते टाकलं, आपल्याला आवडेल असं आपण हे सारण भरू शकतो. कडीनं पाणी लावलं आणि हे बंद करून घेतलं म्हणजे आपली करंजी तयार होते. एक्स्ट्राचं जे पीठ आहे तर ते काढून घ्यायचं आणि आपण जे उंडा बनलेला आहे ते टोपल्यात ठेवायचं. तर अशा पद्धतीने सगळ्या करंज्या करून घ्यायच्या. आपण या जशा करंज्या बनवल्या त्याप्रमाणे सर्व करंज्या बनवून घ्यायच्या. करंज्या करून झाल्यात, इकडे गॅस लावलाय, गॅसवर तेल ठेवलंय. तर करंजी तळण्या एवढं तेल त्यामध्ये टाकून घेतलं. ताटात करंज्या घेतल्या आणि आता आपण तळणार आहेत. अगोदर मी एक करंजी सोडून पाहिली तर ती छान तळली गेली. तेल जास्तही गरम करायचं नाही, नाहीतर मग तेलात करंजी सोडली की लगेच लालसर होते. करंजी खूप हलक्या हाताने तळावी लागते आणि करंजी तेलात लवकर तळली जाते, त्यासाठी तेल जास्त गरम करायचं नाही. तेलात दोन्ही साईडनं करंजी चांगली तळून घ्यायची. तर करंजी खूप लालसर तळायची नाही, हे आता या पद्धतीने दाखवलेली आहे अशीच तळायची. ही जरी तुम्हाला अशी पांढरी वाटली तरी ही करंजी खुसखुशीत लागते आणि चांगली तळली जाते. तर अशा पद्धतीने ही करंजी सगळी तळून घ्यायची. दोन्ही साईडने या करंज्या मी चांगल्या तळून घेतल्यात. आता आपण या काढून घेऊया. बघा करंज्या मस्त अशा दिसायलाही झालेल्या आहेत आणि खायलाही छान लागतात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.